नमस्कार, मी सूरज सर तुमचा I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष असं स्वागत करत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण फाउंडेशनची एक्झाम घेत आहोत स्टॅ सेकंड स्टँडर्ड अँड थर्ड स्टँडर्डच्या इंग्लिश आणि मराठी मीडियमसाठी. आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण मुलांना प्रॅक्टिससाठी पेपर देत आहोत. ऑनलाईन तुम्ही कशा पद्धतीने ते टेस्ट सोडवू शकता याचा हा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत पालकांनी बघायचा आहे. यासाठी पालकांनी आपल्या मोबाईलवरून यूट्यूब चॅनलला, आमच्या I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे, जेणेकरून एक्झामच्या रिगार्डिंग तुम्हाला वेगवेगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळत राहतील. सो आत्ता तुमच्यासमोर इथं एक आमचं सैनिक स्कूल नोट्स नावाचं, जे अँड्रॉइड युजर आहेत त्यांच्यासाठीचं app दिसत आहे आणि जे ॲपल युजर आहेत त्यांच्यासाठी माय इन्स्टिट्यूट नावाचं app स्टोअरवरती तुम्हाला ते app मिळून जाईल. सो तुमच्यासमोर अशाप्रमाणे ज्यावेळेस तुम्ही सैनिक स्कूल नोट्स नावाचं किंवा माय इन्स्टिट्यूट नावाचं app इन्स्टॉल करणार आहात त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरने ते रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर केल्यानंतरनं तुमचा नंबर त्या बॅचमध्ये ॲड केला जाणार आहे ज्या बॅचमध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे. म्हणजे आपला जो गुगल फॉर्म आहे त्याच्यामध्ये तुम्ही ज्या स्टँडर्डसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या स्टँडर्डमध्ये त्या बॅचमध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल. सो ज्यावेळेस तुम्ही हे app ओपन करणार आहात त्यावेळेस तुम्हाला खालच्या बाजूला बॉटमला पाच मेनू दिसणार आहेत: होम, बॅचेस, स्टोअर, चार्ट्स आणि प्रोफाईल. सो बॅचेसवरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला ज्या बॅचमध्ये ॲड केलेलं आहे ती बॅच तुम्हाला समोर दिसणार आहे. सो त्याप्रमाणे मी इथं बॅचवरती ॲड करतो, क्लिक करतो. या ठिकाणी मी ॲडमिन असल्यामुळे इथं चारही म्हणजे तस तिसरी मराठी, दुसरी Marathi, third English, second English या चारही बॅचेस मला मिळत आहेत. तुमच्यासमोर कोणतीही एक बॅच दिसणार आहे. सो त्या बॅचवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. फॉर एक्झाम्पल मी थर्ड इंग्लिशवरती क्लिक करत आहे. जे मराठी मीडियमचे त्यांनी मराठी मीडियममध्ये क्लिक करायचं आहे. शक्यतो ज्या ज्याच्यासाठी तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल. आता इथं पुढं आल्यानंतर ना तुम्हाला मल्टिपल मेनू दिसणार आहेत टॉपला. इथं ओव्हरव्ह्यू, अटेंडन्स, असाइनमेंट्स, अनाउन्समेंट आणि Tests नावाचा एक तुम्हाला टॅब दिसणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला मल्टिपल टेस्ट दिसणार आहेत. सो या ठिकाणी म्हणजे प्रॅक्टिससाठी तुम्हाला एवढ्या टेस्ट दिलेल्या आहेत. सो एक एक अटेम्प्ट मी केली होती, दुसरी मी एक अटेम्प्ट करून दाखवतो की ॲक्च्युली तुम्ही टेस्ट कशाप्रमाणे सोडवू शकता. ओके, सो या ठिकाणी तुम्हाला टेस्ट नंबर दिसत आहे दोन आणि त्याच्या पुढं अटेम्प्ट नावाचं बटन दिसत आहे. तर त्या अटेम्प्टवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. अटेम्प्टवरती क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला या प्रकारचे काही इन्स्ट्रक्शन्स मिळणार आहेत. सो इन्स्ट्रक्शन्स वाचायचे आहेत, त्यानंतर नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचे आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या टेस्टचं नाव दिसणार आहे. वरच्या बाजूला तुम्हाला fifty questions, fifty minutes, two hundred marks असं त्या पेपरचं स्वरूप दिसणार आहे. किती क्वेश्चन्स आहेत, किती मिनिटात तुम्हाला सोडवायचं आहे आणि किती मार्क्सला आहेत. सो दोनशे मार्क्सला ही एक्झाम आहे. याच्यामध्ये तुम्हाला I have read यावरती क्लिक करायचं आहे आणि अटेम्प्ट टेस्ट नावाच्या बटनवरती क्लिक करायचं. अटेम्प्ट टेस्ट नावाच्या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला क्वेश्चन्स दिसायला सुरुवात होणार आहेत. एक क्वेश्चन, क्वेश्चन नंबर आणि त्याचे चार ऑप्शन्स. तुम्हाला त्या ठिकाणी एक रेडिओ बटन, चार रेडिओ बटन असणार आहे, कुठल्या तरी एका रेडिओ बटनमध्ये तुम्हाला जे योग्य वाटत आहे उत्तर त्या क्वेश्चनचं तिथं क्लिक करायचं आहे. असे टोटल किती क्वेश्चन्स आहेत? फिफ्टी क्वेश्चन्स आहेत. ते फिफ्टी क्वेश्चन्स आता सप सपोज मी पहिला क्वेश्चन आहे, त्या पहिल्या क्वेश्चनवरचं ॲन्सर जे आहे तर ते मी तिथं क्लिक करतोय आणि सेवन नेक्स्ट करतोय. ओके, दुसरा क्वेश्चन आहे त्याच्यावरती क्लिक करतोय, सेवन नेक्स्ट करतोय. मी न बघतो ह्या गोष्टी करतोय. इथं तुमच्या बाजूला, इथल्या बाजूला तुम्हाला टाईम दिसत आहे की येस, हा टाईम, एक क्वेश्चन तुम्हाला किती वेळ लागतोय सोडवण्यासाठी. सो इथं दिलेला आहे. सेवन नेक्स्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर ना तुम्ही पुढे जाणार आहात. सो तुम्हाला जर काही चुकलं असेल की त्या क्वेश्चनचा आन्सर वेगळा आहे की तुमच्याकडून मिस झालेला आहे की त्या आन्सर दिलेलं नसेल तर तुम्ही प्रिव्हियस बटनवरती क्लिक करून परत एकदा तिथं येऊ शकता. सो याप्रमाणे तुम्ही बॅक आणि प्रिव्हियस असं करू, बॅक अँड नेक्स्ट असं करू शकता. सेवन नेक्स्ट बटनवरती क्लिक करून तुम्हाला नेक्स्ट क्वेश्चन मिळणार आहे. तुम्हाला त्याप्रमाणे पुढे फिफ्टी क्वेश्चन सोडवायचे आहेत. सो हे मी पटपट सोडवून घेतो जेणेकरून तुम्हाला पुढची प्रोसेस सांगता येईल. या ठिकाणी मी ट्वेंटी सिक्स क्वेश्चनपर्यंत आलेलो आहे, त्यावरती क्लिक करतो सेवन नेक्स्ट. हे कधीपर्यंत सेवन नेक्स्ट दिसणार आहे? फिफ्टी क्वेश्चन्सपर्यंत, तो फोर्टी नाईन क्वेश्चन्सपर्यंत तुम्हाला सेवन नेक्स्ट दिसणार. फिफ्टी क्वेश्चन्स आल्यानंतर ना तुम्हाला फायनल सबमिट दिसणार आहे. सो हे मी फिफ्टी क्वेश्चन्स फोर्टी नाईन क्वेश्चनपर्यंत हे सॉल्व करून घेतो. लक्षात येतं, फोर्टी नाईन क्वेश्चन आलेला आहे. आता या ठिकाणी मी ह्या क्लिक करतो आणि सेवन नेक्स्ट करतो. सेवन नेक्स्ट केल्यानंतर फिफ्टी नंबरच्या क्वेश्चनला आल्यानंतर ना इथे तुम्हाला सबमिट नावाचं बटन आहे. एकदा तुम्ही सबमिट केल्यानंतर परत तुम्ही प्रिव्हियसला जाऊ शकत नाही. जर तुम्हाला चेक करायचं असेल तुम्ही प्रिव्हियसला जाऊन फोर्टी नाईन क्वेश्चनच्या अगोदर तर तुम्ही त्या गोष्टी करू शकता. सो इथं मी सबमिट बटनवरती क्लिक करतो. सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला समरी दिसणार आहे. इथं टाइम रिमेनिंग किती आहे, टोटल क्वेश्चन तुम्ही किती सॉल्व्ह केले, ॲन्सर किती दिले, तर फिफ्टी क्वेश्चन दिलेले आहेत. आणि इथं सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट टेस्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं रिझल्ट तुमचा लगेचच डिस्प्ले होणार आहे. तुम्हाला टोटल क्वेश्चन्स किती होते, करेक्ट आन्सर किती आलेले आहेत, इनकरेक्ट आन्सर्स किती होते, बाकी गोष्टी दिसणार आहेत. आणि इथं जर तुम्हाला सेक्शनल समरी बघायची असेल तर या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. ओके, सो जर तुम्हाला सोल्युशन देखील बघायचे असेल तर या ठिकाणी तुम्हाला सोल्युशन्सवरती क्लिक केल्यानंतर तुमचे सोल्युशन्स सुद्धा दिसणार आहेत. तो अशाप्रमाणे तुम्ही तुमची टेस्ट ही सॉल्व्ह करू शकता. टाईम तुम्हाला दिलेला असणार आहे की या टाईममध्ये तुम्हाला तो क्वेश्चन सोडवायचा आहे. जेवढा कमी टाईममध्ये तुम्ही क्वेश्चन सोडवणार आहात तेवढी तुमची प्रॅक्टिस चांगली होणार आहे. ओके, तो अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.